सरपंच गोविंद शिगांवकर तसेच गणेश टेम्पलाचे अध्यक्ष बाबा निलकंठ गांजेकर तसेच आमचे क्लबचे सेक्रेटरी दुलेश आयज आज दुसऱ्या कला केंद्राच्या तेसा वर्षाच्या ह्या डान्स कॉम्पिटिशन आमचे मेन उद्देश म्हणल्यार एक तुमच्या भरग्यान आमच्या कला फुडें हाडपाची आणि त्यांची कला एक वाव दिवपाचो असो आमचा प्रयत्न असा तसेच आमची सक्सेसफूल ही स्पर्धेक मोठा हातभार लागतो आमचे डोनर देव बरे करू म्हणत आणि अशेच आणि सगळ्यां लोकांचं असं साथ मिळचो आणि माझी दोन शुभेच्छा देव बरे करू तुमच्या हो आयज दुसागर कला केंद्र झाले कितले वर्षां हंगा तुम्हाला व प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिता आणि जायते भरगी आम्ही पळतात की ते आम्ही खालच्या सांव्डे सारखे गावात सांग्डेसारखे वसून क्लासिकल डान्स शिकतात तसेच हे उर्बा हे असले डान्स जातगी मुखार शिकपची उमेद त्या भुरग्यांच्या मना निर्माण जाता आणि ते भुरगे आपल्या पेरंट्सांनी त्यांना प्रोत्साहन दिल्या उपरात त्या भुरगीं थं वचून शिकून ते आपले टॅलेंट जो असा तो दवरता तेना हाच देव बरं करू म्हणतात किंवा करून किंवा दुसागर कला केंद्राच्या सगळ्या ती जेव्हा हे इनिशिएटीव जे हे आमच्या असोच तेंच्यांनी त्यांना तांकां असोच तेंच्यांनी परत हेजो जो जो डांस कम्पिटिशन जे आसा ते अशेंच त्यांच्या चालू दवरचे आणि बरे भशेन आमच्या जे खूपशे ॲक्टिव्हिटीज करतात सगळ्यांना खबर आसा त्यांना चड काय उलना तेन्ना इतकंच सांगू माझी दोन देव बरें करूं थँक्यू कला केंद्र म्हणून हा वतालो एक कार्यक्रमाक ल्हान आसतना शिकपाक सो so, म्हणून ते तसे आले तोंडान दुधसागर कला केंद्रान आयोजित केल्या ह्या डान्स कार्यक्रमाक उपस्थीत उपस्थित असे सरपंच दादी शिगांवकर हांचो पंच साईश तसोच बाबा आणि म्हजो हो पयलींचो मित्र पयलीं आम बरोबर बी जे पीचे काम करतासना बरोबर आशिल्ले तसंच नंदेश आमचा दिलीप भाई आणि एकनाथ एकनाथ नाव घेत ना हो ना, फाल पेपर येऊपना आणि कोण उलो पत्रकार एकच आरे हांगा दुधसागर कला केंद्रान आयोजित केल्ल्या ह्या कार्यक्रमात आता तेव्हा उलयता असताना पार्टिसिपंट किती काय म्हणून विचारले लोक पहिल्यान दिसले खूप पार्टिसिपंट असले म्हणून लोक जल तर पहिल्यानंतर दिसले सगळे पार्टिसिपंटच म्हणून पहिल्या अकरात नवं खंय आता वडले आल्या नको पण अकरात नवं आशिली पूण एक खंयची संस्था चलोव हे कितले कुस्त अरे मला खबर आसा आयज पंचवीस वर्सं झाल्या आणि सगळ्यांनी म्हणजे आता जर सगळे जर भीत जाणटे जाल्यार सुरवात करता असताना तेन्ना ते सगळे आशिल्ले आशिले एक जनरेशन दुसरे जनरेशन आले संस्थेक पंचवीस वर्सां झाली पण आता पंचवीस वर्षा नंतर त्यांच्यांनी प्रयत्न केला आपले परीन संस्था संस्थेतल्यान तुमकां प्लॅटफॉर्म दिवपाची पण हांगा पार्टिसिपंट कितले काय म्हटले अकरा हे फुडल्या वर्सा जाऊ येना कित्याक आम्ही आमचे भुरगे आसा न्ही च हांगा म्हणजे साधारण पेरंट्स दिसतात भरगी भुरगीं आसा तांकां आम्ही कितें का म्हणजे सकाळीं उठून शिकपास बसता ते शिकचीं शिकची असं दिसता बरी इंग्लिश आमकां बरीशी दिसता पण हे असे जर कल्चरल कार्यक्रम किंवा खेळाचे खेळा मळार जर त्यांच्यानी भाग घेवना जे परिस्थिती किती जातली बरी शिकली तुम्ही तुमची भरगी सारखी बरी शिकली दावेक बारावेक पहिले पहिला नंबर घेतले डिस्टिंगशन आली आणि कलंगूट खबर हा कलंगूट एक इन्सिडंट झाला बोटीन वताले टुरिस्ट सगळी भरगी मी बरोबर आशिली बोट परतली बोट भरतगीत कितें आले ती भुरगीं आशिली बाबड्या पेंवपाक सुद्दां कळना तुमची किती घरा तुम्ही जर आता डान्स डान्स आसूं भजन असू आता नवी जर अशी अशी संस्था असा पूण तुम्ही जर पार्टिसिपेट जायना जाल्यार जातले कशें त्या दिसाची जी बोट बुडली तेन्ना थंय भुरगीं भितर बुडली आणि मेली मागीर तुम्ही जी न्ही तुमी एक फस्ट आयली ती बरी फ्रेम आनी आणि बुडलो तो फोटो काढून दुसरी लावपा सायडीन आम्ही जर सगळं गोष्टी आम भीतर आम्ही आत्मसात करुना जे परिस्थिती जातली अशी ती भरगी बरी शिकताली जर आणि उदकां पडली जर त्यांप ना जाल्यार जर कितें जीव गेलो ते शिकले तें कितें करपाक सो आमी शिकता आसतना शाळेन वचपाचेंच बाकी सगळ्यो गोष्टी शिकपाच्यो शिक्षण म्हत्वाचें पण तेजे बरोबर हो डान्स हे कल्चरल खंयच्या कार्यक्रमात भाग घेवप भजन कळप आपले धर्माचे आपले संस्कृतीचे आपल्याक सगळ्या ज्ञान असप हेही महत्वचे ते नाथिती सांगू शकना आम्ही हे डान्स म्हणजे फक्त कल्चरल नी हे डान्स करपाक स्टेमिना जो लागता हे फिजिकल फिटनेसूय हातून येता तुम्ही खेळपाक वता तुम्ही पोवप वता कोण क्रिकेट खेळटा खेड़ फुटबॉल सगळ्यो गोश्टी जर तुम्ही करीत जाल्यारूच तुमचो आयुष्याचा सर्वांगीण विकास जातलो ना व्हडली शिकल्यान ह्या सगळ्या गोष्टींचे जर लक्ष ना जाल्यार चाळीस पंचेचाळीस वर्सांचे तुमकां आनी आयुष्यात करपाक काय नासतालें, तुमकी एक वेळ नोकरी बरी आनी करपाक काय नासतालें, सो so, म्हणून ह्या दुदसागर कला केंद्राने आयोजित केल्या पहिली याद धा वर्सां पयलीं पहिली त्याचे म्हाका खबर ना कार्यक्रम केल्लो हांगा त्या टायमार असो कार्यक्रम पळयता आसतना ह्याच्या परस चड नंबर आशिल्ले पार्टिसिपंट्सचे ऑल गोवा आसा ऑल गोवा आसा ऑल गोवा असून सुद्धा पार्टिसिपेशन जर कमी असायला चिंतेची बाब कोणाक लागून या संस्थेक न्ही संस्था चलतली जेपर्यंत हे सगळे मेंबर आतापर्यंत संस्था चलतली पण ते त्यांची जी तळमळ आसा ती तुमकां लागून बा भरगे आपले डान्स करप हेही महत्वाचे कोणी तेंडुलकर जावं लता मंगेशकर जर फक्त जाल्यार सिंगर आनी क्रिकेटर जातले आशिले जर असे आशिल्ले जाल्यार आमको बरे आतां जे कलाकार पोपका बरे जे खेळगडे पोपटा ते म्हणून तुमी विचार करता आसतना या गांवांत ते जाता आणि कुळे गांवांत एक दुधसागर आशीर्वाद असा हा सगळी म्हणजे दुदसागर देव तुमच्या सदांच फाटी आता हा खुपसो टेलंट हळला आता प्लॅटफॉर्म आसतना मातसो भाग घेवपाची गरज आसा तुम्ही ते घेतले अशी अपेक्षा धरता अनू फक्त अकरा पार्टिसिपंट तालुका लेवल दिसता पंचायत लेवल अकरा जण पार्टिसिपंट आहात आणि त्याच्यानी कमी स्टेट लेवल असा डेफिनेटली कोण आता ते बरे त्यांची कला सादर करपाक करत पण कॉम्पिटिशन जर बरं जातले आणि आप आपलो भरगं जर कला खर सादर करतो अशे आम्ही जर इथली जर खची एक संस्था जर प्लॅटफॉर्म दि प्लॅटफॉर्म दान दिवसा भरग्यां तयार करूया बरोबर शिकवूया आणि बाकीच सगळं गोष्टी शिकोया ते तुम्ही करतले आणि आपलं म्हणून आणि तुम्ही सगळ्यांनी मला ऐकून घेतलं म्हणून तुमचे देव बरं करू म्हणतात जय श्रीराम <laughs>